सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या वेळी श्री सतोषा देवस्थान टाकेवाडी येथे लाखो भाविकांच्या उपस्थितीत श्री सतोषा देवाची भव्य अशी यात्रा भरत असते. दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रासह कर्नाटक आणि उत्तर प्रदेश व मध्य प्रदेशातून अनेक लाखो भाविकांच्या या गर्दीमध्ये ही यात्रा संपन्न होत असते. जिथे फक्त आणि फक्त सत्यच चालते आणि सत्याचाच विजय होतो असे ठिकाण म्हणजे देव सतोषा अशी भक्त मंडळींची दृढ धारणा आहे. श्री सतोषाच्या नावानं चांग भलं म्हणत भंडाऱ्याची उधळण करत ही यात्रा संपन्न होत असते. मानाची असणारी गावे या ठिकाणी देवासमोर देवापाशी पारंपरिक वेशभूषेत गजनृत्य सादर करतात. तसेच या यात्रेमध्ये मेवा मिठाई याच्याही पेटा मोठ्या प्रमाणात असतात. विशेष म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक या यात्रेमध्ये मोठ्या गुण्यागोविंदाने सहभागी होतात. लहान मुलापासून ते मोठ्या वयोवृद्धापर्यंत सर्वच जण या यात्रेसाठी नेहमीच उत्सुक असतात. अगदी पहाटेच्या देवाच्या छबिन्यापासून ते रात्रीपर्यंत सर्व धार्मिक स कार्यक्रम मोठ्या थाटामाटात संपन्न होतात. सर्वात शेवटी दरवर्षी या देवाच्या यात्रेच्या ठिकाणी देवाचे मानकरी यांच्याकडून धार्मिक परंपरेने केली जाणारी भविष्यवाणी म्हणजेच देवाची भाकणूक ही खूपच महत्त्वपूर्ण असते. हे भाकीत केलेले भविष्य म्हणजेच देवाची भाकणूक पुढील काळात पीक पाणी, पाऊस तसेच उत्पन्न आणि बाजारभाव कसे राहतील व आरोग्यविषयक ही भाकीत केले जाते आणि ते तंतोतंत खरे ठरते अशी सर्वांची ठाम धारणा आहे. कशी असते ही भाकणूक ते आज आपण पाहणार आहोत.
एक कामगा तीन देवाला झाले म्हणून मान मागते ते मान.
खरं काय वय? कोण आहे वय?
अति काय आहे तर काय?
का म्हणतेत वय?
देवाला सेवा पागोटा गेलाय म्हणून मान मागते ते मान.
कोण हायत वय?
अति पिंगळ हायत पिंगळ.
अति काय म्हणतात वय?
शेलेच्या पदरानं सलाम वाटलाय म्हणून मान मागतात मान.
का म्हणतात वय? ती कोण हायत कोण?
ती शेंबड हायत शेंबड.
ती काय म्हणतात वय?
नका बोटानं मेहंदीचा शेंबूड पुसलाय म्हणून मान मागतात मान.
कोण हायत वय?
ती गोपन हायत गोपन.
काय म्हणतात वय?
देवाची सोन्याची गोपन वागवली म्हणून मान मागतात मान.
कोण हायत वय?
महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मृणालिनी नियम.
अति शिंगार हायत शिंगार.
ती का म्हणतात वय?
देवाच्या लग्नाला सोन्याचं शिंग फुटलं म्हणून मान मागतात मान.
खरं काय वय? कोण हायत वय?
अति शिंगार हायत शिंगार.
का म्हणतात वय?
देवाचा घोडा मोठ्या पाण्याने शिंगारला म्हणून मान मागतात मान.
खरं काय वय? कोण हायत वय?
अति सोलंकर हायत सोलंकर.
काय म्हणतात वय?
काना खुराशी सोलून खाल्लं तरी ऊस नाही केलं म्हणून मान मागतात मान.
कोण हायत वय.
अति चोरमलं आहे तर चोरमलं.
ती का म्हणतात वय?
देवाच्या काळजी कामी पडलं तर म्हणून मान मागतात मान.
खरं काय वय? कोण आहेत वय?
अति गोयकर आहेत गोयकर.
ती का म्हणतात वय?
देवाचा उजव्या बाजूचा खांब चढलाय म्हणून मान मागतात मान.
खरं काय वय? ती कोण आहेत वय?
ती कुलळ आहेत कुलळ.
का म्हणतात वय?
दुधा तुपाची देवाला धार घातली म्हणून मान मागतात मान.
खरं काय वय? कोण आहेत वय?
अति ढेकळ आहेत ढेकळ.
ती का म्हणतात वय?
देवाची मेंढी वेसायला सव्वा कोसात ढेकूळ पडलाय म्हणून मान मागतात मान.
खरं काय वय? कोण आहेत वय?
अति शिंद आहेत शिंद.
काय म्हणतात वय?
देवाच्या सय्या पोत्यानं मोठी पोळ उदाळत म्हणून मान मागतात मान.
खरं काय वय? कोण आहेत वय?
अति थोरात आहेत थोरात.
काय म्हणतात वय?
देवाच्या काळजी कामी पडलं तर म्हणून मान मागतात मान.
खरं काय वय?
देवी कानाला ऐकाल, डोळ्यानं बघायचा नाही रे दादाबाई हो. आरगडे हो, रोहिण्या मिरगाचा पाऊस ह्या बिलीची त्या बिलीला जैन सैन होईल रे दादाबाई हो. आरगडे हो, शेळी मेंढी बेताला लागल रे दादाबाई हो. आरगडे हो, बाजरीची पेर अर्धाला उकाने होईल रे दादाबाई हो. आरगडे हो, बाजरीच्या पेरीला कुठं एकदा कुठं दोनदा चौपन आलं रे दादाबाई हो. आरगडे हो, बाजरीच्या पेरीला खांद्यावर सूड तावदान भाकरी जुन्या फणानं पेरेल तीच माझा सोबत्या होईल रे दादाबाई. आरगडे हो, सव्वा दीड महिन्याचा खलावा पडेल रे दादाबाई हो. आरगडे हो, बाजरीची पिके मद्रासीत येतील रे दादाबाई हो. आरगडे हो, मोती पावल्याची पेर उतराने उर्बाने राहिलेली सारी हातीने होईल रे दादाबाई. आरगडे हो, मोती पावल्याच्या पेरीला कुठे एकदा कुठं दोनदा चौपन आलं रे दादाबाई. आरगडे हो, मोती पावल्याची पिकं गावाड गाव शेताड शेत बांधाड बांध दैव लागल असते, कुणी हसेल कुणी रेडेल खडखडा वजे होईल रे दादाबाई. आरगडे हो, गहू हरभऱ्याची पिकं मद्रासी येतील रे दादाबाई. आरगडे हो, गायचं सिंग सोन्याचे होईल रे दादाबाई. आरगडे हो, शिळी मेंढीच्या मागे काय गिरा काय वारा गुढीच्या पाडव्यापर्यंत हाय रे दादाबाई. आरगडे हो, माणसाच्या मागे खाता पिता जेवढं स्वार तेवढं ज्वार दिवाळीच्या पाडव्यापर्यंत हाय रे दादाबाई. आरगडे हो, दहारेन धुरेन रासमाथ्यावर अडीच हजार रुपये क्विंटल, कडावर तीन हजार रुपये क्विंटल टिकून राहील रे दादाबाई. आरगडे हो, मेघाची कावेळ आली आली म्हणा.
गेली गेली म्हणाल, दैव लागल असती ह्या कडेची त्या कडेला, कुठं एकदा कुठं दोनदा फिरेल रे दादाबाई हो. आर गड्या हो, उन्हाळ पाऊस एक दोन वेळा होईल रे दादाबाई हो. आर गड्या हो, आर गड्या हो, बाळ गोपाळे सुखी राहतील रे दादाबाई हो. आर गड्या हो, दूध दुभते भरपूर होईल रे दादाबाई हो. चल हट.
सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.